रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा ओवी क्रमांक एकशे पंच्याऐंशी पासून पुढे. माऊली आपल्याला दैवी गुण सांगतात, त्यापैकी आणखी काही गुण आपण पाहूया. तेज. आता ईश्वर प्राप्तीकरता ज्ञान मार्गाचे मनापासून अवलंबन केले तर त्याला काहीही उणीव पडत नाही. पतिव्रता स्त्री पतीच्या मरणानंतर अग्निप्रवेश करून मरणासारखा वाईट प्रसंग जरी आला तरी ती सहगमन करण्यास मागे पुढे पाहत नाही. त्याप्रमाणे जो आत्म्याची चिंता लागल्यामुळे विषयांना विषवत मानून आत्मप्राप्तीकरता सुषुम्ना नाडीतून प्राणवायू नेण्यासारखा कठीण मार्ग सुद्धा तो अवलंबतो. त्याला शास्त्रात सांगितलेल्या विधिनिषेधांची अडचण आणि भीड नसते. महासिद्धी जरी प्राप्त झाल्या तरी कौतुक वाटत नाही. त्याप्रमाणे ज्याचे मन आपण होऊन ईश्वराकडे धाव घेते त्याला शारीरिक तेज असे म्हणतात. आता क्षमा. ज्याप्रमाणे देह हा सर्व रोम धारण करत असून सुद्धा त्याचा गर्व बाळगत नाही, त्याप्रमाणे सर्व सहन करणाऱ्यांमध्ये मी श्रेष्ठ असा ज्याला गर्व उत्पन्न होत नाही त्याला क्षमा म्हणतात. आणि विषय सेवनाविषयी इंद्रियांची अतिप्रवृत्ती किंवा पूर्वकर्माने रोगांची प्राप्ती अथवा अप्रिय वस्तूचा योग किंवा प्रिय वस्तूचा वियोग अशा सर्व गोष्टी जरी एक समयावच्चे करून प्राप्त झाल्या तरी अगस्ती ऋषीप्रमाणे धीर धरून त्या सहन करतो. आकाशात धुराचा लोट गेला तरी ज्याप्रमाणे वाऱ्याची एक झुळूक त्यास नष्ट करते, त्याप्रमाणे अर्जुना आध्यात्मिक, आधिदैविक, आधिभौतिक हे उपद्रव जरी एकदम उत्पन्न झाले तरी तो सर्व गिळून टाकतो. आणि याप्रमाणे चित्तात राग उत्पन्न होण्याच्या वेळी तो धैर्य कायम ठेवतो, त्यालाच धृती असे म्हणतात. शौच. आता सुवर्ण कलश स्वच्छ करून त्यात गंगारूपी अमृत भरले असता ते जसे सर्व शुद्ध असते त्याप्रमाणे शौच होय. ज्या मनुष्याचे आचरण निष्काम असते, ज्याच्या अंतर्यामी विवेक जागृत असतो, तो अंतर्यामी आणि बाहेरून पूर्णपणे सुचित्वाचाच पुतळा बनतो. अद्रोह. गंगेचे उदक जसे समुद्राकडे जाताना तीवरील वृक्षाचे सहज पोषण करतो, स्नान करणाऱ्याचेही पापताप नाहीसे करतो, किंवा ज्याप्रमाणे सूर्य आपली रोजची प्रदक्षिणा करण्यास निघाला म्हणजे मग अंधकाराचा नाश करतो. जगातील संपत्तीचे जे मंदिरे आहेत तिचे व्यापार सुरू होतात, त्याप्रमाणे जे बद्ध असतील त्यांना मुक्त करून, जे संसारात बुडाले आहे त्यांना तारून, जे पीडित आहे त्यांच्या दुःखाचे निवारण करतो. किंबहुना रात्रंदिवस स्वतःचा स्वार्थ साधत असताना दुसऱ्याचे सुख वाढवतो.
आणि स्वार्थ साधण्याकरता दुसऱ्याचा नाश करण्याविषयी ज्याच्या अंतःकरणात संकल्पही उत्पन्न होत नाही त्यालाच अर्जुना अद्रोहत्व असे म्हणतात. ते मी तुला तुझ्या दृष्टीस उघड रीतीने पडेल असे सांगितले. अमानित्व. आणि पार्था, भगीरथाने गंगेची प्रार्थना करून तिला मृत्यूलोकात आणतेवेळी शंकरांनी आपले जटेत धारण केल्यामुळे तिला जशी लज्जा उत्पन्न झाली त्याप्रमाणे लोकांनी मान दिला असता जो संकुचित होतो त्यालाच हे सुमते अर्जुना अमानित्व असे म्हणतात. याबद्दल तुला मागे पुष्कळ वेळा सांगितले आहे, तेच ते पुन्हा किती सांगू. याप्रमाणे दैवी संपत्ती या सव्वीस गुणांना चक्रवर्ती परमात्म्याने अग्रहार करून दिली आहे किंवा ही दैवी संपत्ती या सव्वीस गुणांनी तीर्थांनी नित्य नवी असून वैराग्यरूपी सागराचा उद्धार करण्याकरता जणू काय भगवती गंगाच प्राप्त झाली आहे.